विचार नाही, मी सगळ्यात पुढचा विचार केलाय. वाटण्या करायच्या म्हणजे करायच्या. तसंही माझं काही पटत नाही त्यांच्यासोबत, मला वाटण्या पाहिजेच.
ठीक आहे. अरे
आहो ऐका ना, मी काय म्हणते, लय दिवस झालो आता आपण इथं राहतोय, महिना झाला आता.
काय ग? हम्म. हम्म. हम्म.
मग आता आपण आपल्या घरी जायचं का पुण्याला?
पुण्याला का?
आता सगळं आपलं पुण्यातच आहे, जॉब आणि ते तुम्ही तिकडच करता की, मग तिकडच जाऊ. आणि तसंही ह्या खेड्यापाड्यात राहिलं तरी काय, हे शेत आणि ते.
हे पण आपलंच आहे, ते पण आपलंच आहे.
हो आपलंच आहे, म्हणून मी काही शेतात काम करायचं का? हा
तसं नाही ग, हे आपलं आहे ते पण आपलं आहे. मग कुठं थांबलं तरी काय घरीच थांबायचे ना.
पण पुण्याचा विषय वेगळा आहे, इथला विषय वेगळा आहे. आणि तसंही जाऊबाईंसोबत माझं पटत नाही, त्याच्यामुळे मला इथं राहायचं नाहीये, आमचे भांडणं होतात लय.
पटवून घ्यायचं, मोठी आहे तुझ्यापेक्षा, बहिणीसारखं राहायचं.
अहो पण त्यांनी चार गोष्टी मला समजून सांगायच्या ना, लहान आहे ना मी, पण त्याच मला उलट बोलत असेल तर मग मी का राहायचं, मी का खपवून घ्यायचं? आणि हे बघा, मला त्यांचं बोलणं पटत नाही.
असं आहे का?
आणि तसंही ते त्यांचं काम सोडून नुसतं मला रानात पाठवतात, हे कर आणि ते कर, मला येतं वय ते करता.
लक्ष नको देऊ, दादा काय म्हणत नाही ना तुला?
दादा काही म्हणत नाही, पण त्या तर बोलतात ना जाऊबाई.
मग ठीक आहे, बघू आपण याच्यावर काय लगेच नको.
तुम्ही ना सारखं सारखं तेच म्हणा, बघू आपण हे करू ते करू.
मग काय तुझी इच्छा काय ते सांग मला.
माझी इच्छा एवढीच आहे की आपण वाटण्या करू.
येडीच काय, घर फोडायचं करतेस होय का?
घर कुठं फोडायचं म्हणते मी, फक्त म्हणते अहो मी फक्त आपला हिस्सा मागते, आपला हिस्सा आपण करू आणि आपण सेटल होऊ इकडं पुण्यामध्ये.
मग वाटण्या कशाला? पुण्यामध्ये पण आहे ना आपलं. मग
हा आहे, अजून मोठं करू, पैसा लागतोच, पुढे जाऊन आपले लेकरं बाळ होतील त्यांच्या भविष्यासाठी.
असं म्हणते का?
मग विचार नाही, मी सगळ्यात पुढचा विचार केलाय.
बघू, विचार करू याच्यावर.
वाटण्या करायच्या म्हणजे करायच्या. तसंही माझं काही पटत नाही त्यांच्यासोबत, मला वाटण्या पाहिजेच.
ठीक आहे, बघू.
तुम्ही बोला, भाऊजींशी बोलून घ्या तुम्ही.
बोल, बघू, बोलतो मी ते. बोल बोल.
चालन, चला.
ठीक, चल.
नीट जरा नीट, अंगावर येईन माझ्या.
नीटच चाललंय ना अंगावर काय?
हा, चांगली साडी घातली एक तरी.
हा, जाऊन आली साखरपुड्याला पाव्याच्या?
कोणत्या पाव्याच्या?
अगं आपला प्रवीण साखरपुड्याला गेलती ना.
हा.
आता बदलती साडी घरात जाऊन.
नाही बदलायची मला आता, राहू दे ना आता, पर दिवस ना दिवस गेलाय ना, आता बदलायची साडी.
हा राहू दे,
उद्या तशी धुवाच लागणार आहे.
जा चहा टाक.
का?
मी उरकतो इथलं तवर.
म्हणजे तिला बसून ठेवायचं, तिला काय काम नाही सांगायचं. मी येऊन गायला खायला टाकले. हा, तिला थोडंफार करता येत नाही तिचा.
हाय आता थोडी मॉडर्न आहे ती, नवीन आहे, जाऊ दे.
हा नवीन आहे, जाऊ दे, डोक्यावर बसू दे, डोक्यावर बसल्या मग करायचं.
अहो पण आता मास मान्य आहे मला, शहरातून आली, मग थोडंफार नको हातभार लावायला का? मोबाईल चिवडीत बसला मग लय बरं वाटतं.
आता मग खरं आहे तुझं, पण काय करणार आता? तिला तूच शिकव ना, तिला हळूहळू सगळं हाताला धरून शिकव. तू मोठी जाऊ आहे तिची.
हाताला धरून तिला नुसतं थोडस बोललं तरी तिच्या नाकाला पार झोंबत आहे. आणि काय बोलावं तिला, काय तुम्हीच सांगा मला काय बोलायचं. तुमचं ऐकते मी आणि मग बोलते.
काय तिला म्हणायचं, चल तुला शिकवते बाई, चहा करायला शिकवते, भाजी टाकायला शिकवते, भात टाकायला शिकवते.
चहा करायला लावला तर एवढी चहा पत्तीच निघते त्या चहात, अशी चहा करती.
तू पण प्रेमाने घ्यायचं जरा. लहान आहे ती. अगं लहान आहे ती.
लहान आहे मग किती आता समजून घ्यायचं, मी लहान आहे कवर लहान आहे.
बरं मग काय करायचं काय आता?
करायचं काय म्हणजे थोडंफार तुम्ही सांगत जाणतील का? तुमचं ऐकते ती चांगलं, तुमचं ऐकती, माझ्यावर तर लय ताव खाऊ नाही ती.
मी कस काय सांगणार तिला? मी कस काय सांगणार?
मीच सगळ्यांना वाईट आहे, सगळ्या घरादाराला मीच वाईट आहे.
झालं, आलं परत तिथंच त्या मुद्द्यावर. नुसतं आहे ना कटकट घालायचं बंद कर गडे, मला कंटाळा आलाय तुझ्या कटकटीचा.
माझीच कटकट वाटण हो. कसं मी कशी तुम्हाला अशी चांगली दिसणार आहे, कशी चांगली वाटणार आहे. सगळे लोक चांगली वाटते तुम्हाला, पण मी नाही चांगली कधी वाटणार.
काय करायचं काय आता सांग बाई, काय करायचं काय?
अहो तुम्ही सांगा ना, तुमच्या भावाला तर सांगू शकतात का नाही? का मी सांगू त्यांना तुमची बायको काम करीत नाही म्हणून? जाऊ दे बाई, तुमचं आहे ना रोजचं ऐकून ऐकून आहे ना चहा टाक.
ठीक आहे ठीक आहे, बघू, चल जा चहा टाक. नुसती cut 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 cut.
दादा, नाही दादा, काय करतो?
काय रे सोन्या, काय ओरडत होते कावाचे? बोल
काम होतं वाईस, बोलायचं होतं तुझ्यावर.
बोल ना.
तेच म्हटलं आता पुण्याला कामाला आहे, तुला तर माहिती.
हा माहिती मला.
म्हणून म्हटलं आपलं चांगलं काम आहे हे, हे होत नाही त्यापेक्षा म्हटलं तिथंच आपलं एखादी खोली घेऊन राहावं आपलं, जागा आहे ती घेऊन.
हा म्हणजे पुण्याला राहायचा विचार करतोय तू. काय पुणे किती लांब आहे, ऑफिस जवळच आहे ना तुझं.
हो पण ती ये जा हे त्यापेक्षा आहे आपलं तर घेतो खोली तिथे एखादी.
पण मला त्याची काय अशी गरज वाटत नाही.
कसं आहे, रोज उठून ह्या दोघींची बी भांडणं होत्यातच
हा हे बी आहेत मला हे कटकट.
आहे का नाही? त्यापेक्षा कसं तिकडं होऊन जाईल माझं बी आपलं कसं बघतेच म्हटलं म्हणजे कसं होईल तू पण.
अरे पण
हम्म?
बाबा म्हणजे तुला तिथं सूट होईल का वातावरण? तुला इकडची सवय आहे.
हा काय नाही होऊन जाईल ना. कसं आहे ह्या दोघींचं पण होतंय, आज ना उद्या उठून परत ते होणार. त्यापेक्षा माझ्या डोक्यात आलं की आपलं हाय आपलं घरचं बी जमीन काय घर आपलं काय माझ्या वाट्याला येईल ती देऊन टाक, मी आपलं त्या पैशात घेतो घर तिथं.
म्हणजे वाटण्या करायचं काय म्हणतो काय तू?
हा म्हणजे कसं तिकडून तिकडून घेण्यापेक्षा आपलं
वाटण्या फिटण्या काय नाही, तुला तिथं फ्लॅट घ्यायचा आहे काय खोली घ्यायची, फ्लॅट घे, एक खोलीचा घे, दोन खोलीचा, काय घ्यायचं ते घे, पैसे मी देतो, पण वाटणीचा विचार आता करू नकोस.
कशाला आहे तर आज ना उद्या करायचेच आहेत ना, त्यापेक्षा मग आहे तर
जेव्हाचे तेव्हा बघता येईल, पण आता कशाला वाटण्या करायच्या?
हा, तसं नको, ते झालेलं व्यवस्थित आपलं बरं आहे गोडीतच, पुढं जाऊन उद्या त्रास नको एकमेकांना.
तुझ्या बायकोने घातलंय काय डोक्यात ते?
नाही, ते कशाला काय म्हणते मला, ते एका शब्दानं बोलत नाही मला काय, ती कशाला काय म्हणते मला तेव्हा. मी आपलं म्हणलं कसं आता आपल्या दोघांचं पटतंय त्यामुळे म्हटलं तुला बोलून टाकावं.
हा ते माहिती.
बघ मग कर विचार. हम्म? म्हणजे मी
वाटण्याचं तू जाऊ दे, आपण सध्या आहे ना तुला काय पैसे लागतील ते मी देतो.
हे बघ, आत्ता पैसे देशील मी ते तुला देणारच परत, हे होणार. त्यापेक्षा माझ्या वाटणीला जे येतंय काय असेल ते आपलं घराचं ह्याचं जमिनीचं एखादा तुकडा ते दोघात अर्धा अर्ध करून घेऊन टाकू, म्हणजे माझा मी पण मोकळा होईल माझ्या मार्गे, आपलं पुण्याला जाऊन मस्तपैकी सेटल होईल, तू आपलं इथलं बघशील, काय टेन्शन नाही, असं म्हणतोय मी तुला.
बरोबर, आता तुझी इच्छाच आहे वाटण्या करायची.
हम्म हम्म.
हा, पण प्रत्येक सणावाराला इथे यायचं, प्रत्येक देवधर्माला इथे यायचं, पुढचं पुढं नाही यावंच लागल, घर आहे तुझं.
हा ते बघ किती पुढचं पुढं.
हा भाऊ चल, म्हणजे तू मला सोडून जाणार का आता? हा होय रे पाखरा, करमल का मला तू गेल्यावर?
नाही नाही सोडून कुठे
काय वाटण्या करायच्या डोक्यात आल्या.
आता तुमचं घराचा प्रश्न सुटलाय का
हा सुटलाय.
सुटला
वावराचं बी तुमच्या जे जे जनावर ते करून घ्या,
मार्ग लागला.
हो हो.
तुम्हाला दाखवले आहे की नाही. आता ह्या गाया दोन आणि ती एक पलीकडे बारकं पिल्लू, कसं करायचं भाऊ याचं बोला.
हम्म. आता आम्ही या गाया तर काही पुण्याला घेऊन जाऊ शकत नाही, मग आता या गायाचं करायचं काय हो?
मग
आबा
राहून दे, बघल तो,
काय
एक काम करा,
बघल की तो दादा.
बगन येडेबिडे झालं की काय?
हम्म.
अजिबात नाही, ह्याचे पैसे घेऊ आपण.
एक काम करा ना आबा, एक गाई अशी मधून कापा ना, एक याला द्या अर्धी, एक याला द्या.
तुझं का मुस्कड हाणू का काय रे?
ए बाबा काय करत हो, कोणी आणलंय याला? त्याला लवकर येऊन काढा.
काय आता या आमच्या पुटी असला हेरा लांबलाय, नको येऊ म्हणलं माग तर ते मला यायचं मला यायचं आलं माग.
तेच नाही जमत का?
अरे इज्जत आहे ना मला जरा गावात, जरा ऐकून घे ना, का चव घालतो इथं माणसात.
हा
त्या कुत्र्याच्या मागा पिल्ल पळते तसं आलंय.
का तुम्हाला आमच्या घरच्यांच्या मध्ये मध्ये करायची सवयच लय लागली.
अय मग आबाला कशाला बोललो मग?
हम्म.
काय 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 करायचं तुमचं बोला.
काय बघा आता
आता हा तुमचा प्रश्न आहे, गोमाता आहे ती.
नाही मी ते म्हणतो करून ते करत असला तो तर काय
काय करतो बाबा काय.
काय करतो म्हणजे? हा पैसे द्यायचे गायचे, कळलं का? असं तसं देणार नाही, आमचा पण हिस्सा आहे त्याच्यामध्ये, मग त्याच्या बदल्यात पैसे घेतो, ते चुकीचं करतो काय?
अरे गौ मातेचे पैसे असतात का?
घेते मी घेते, बाकीच्यांचं माहित नाही पण मी घेते.
राहून दे ना, कशाला विषय वाढव.
अरे काय तू गायचे पैसे साठी तंडू राहिली तिच्या संग?
गायचे हे जर गाय मी तिकडे विकली ना, मस्त मला 50-60 हजार रुपये येतील.
तू 50,000च्या बाता करते का? मी हिशोब सांगितला ना, तुझ्या तोंडचं पाणी पळल. ही गाय एवढी शिकवती, वासरू होतं तेव्हापासून मी सांभाळलंय. त्या गायची ही गाय झाली, या गायची ती गाय झाली.
मग मी काय करायचं? माझा पण हिस्सा आहे त्याच्यामध्ये आणि तोच मी मागते. मी गाय आता घेऊन जाऊ शकत नाही.
यांना खायला टाकलं कधी मुठभर चारा आणून तू?
नाही.
मग अरे सगळं यांनी बघितलं नवरा बायकोनी.
मग म्हणून त्यांना गाय द्यायचे का?
तर मग
हिस्सा बरोबर झाला पाहिजे काय हो?
अरे याच लोणी, दही, दूध, तूप तुम्हालाच पाठवलं ना तयार करून, यांनी नाही खाल्लं स्वतःला. कसं राहतं, काय करायचं आता? तुझं जरी भावावर प्रेम.
काय आता बघा.
मला काय नको सांगू, मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
तू थांब जा.
काय थांब जरा.
तुझं काय म्हणणं आहे भाऊ, भावासाठी तुझी काय आहे का काय इच्छा आहे?
तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे लहानपणापासून जसं घरचे आई वडील गेले तसं दादानं मला सांभाळले, शिक्षण दिलं, कपडे दिले, लहानाचं मोठं त्यानं मला केलं.
आला बाई पुळका भावाचा.
ठीक, तू गप ना, ऐकून घे जरा.
अरे ऐकून तर घे.
तेच करते आता.
जे काय आहे ना, जे काय त्यानंच बघावं आपलं. काय माझी इच्छा नाही किंवा काय नाही, किंवा मला काय पाहिजे त्याच्याकडून अपेक्षा पण नाही, कारण की आत्तापर्यंत त्यानंच माझा सांभाळ केला, लहानाचं मोठं केलं.
अरे माझ्या समोर झालेत लहानाचे मोठे तुम्ही, तर मी पाहिलं ना फटक्या चड्या घालून फिरत होता, दुसऱ्याचे जुने कपडे मी दिलेत माझ्या याला 10 वेळा, स्वतःला नवीन कपडा नाही घेतला याने कधी.
मग तेच ना.
माझ्या भावाला, माझ्या भावाला, अरे येते ते पैसे सगळे तुला पाठवतो तुझ्या शिक्षणाला. गाईचं काय दूध विकलं, डेअरीचा पगार आला तुझ्या शिक्षणाला, रानात काय विकलं, गहू ज्वारी हरभरा शिक्षणाला, म्हणून तू मोठा झालास बाळ. तुझा फ्लॅट आहे, याचं ह्यो कशात राहतोय पाहिलं ना, सपरात राहतोय आज बी, आणि आज बी म्हणतोय नाही त्याच्याप्रमाणे तो म्हणेन तसं.
हम्म.
तर तुझ्या एवढं प्रेम करतो तुला हे कळना कसं?
त्यांना गरज लागल्यावर आम्ही पैसे पाठवतच होतो की तसंही.
किती पाठवले
राहून दे, असून दे, राहून दे. चुका आली लक्षात आमच्या.
अली
हम्म.
तू सांग तुझे
तुमच्या चूक आली असून लक्षात, पण हिच्या कशी यायची?
नाही, सांगतो तिला पण मी समजून
तिला तर परगायचा हिस्सा पाहिजे होता.
सांगतो, बोलतो मी
बाप्पा. आता आम्ही तर बाहेरची माणसं आहेत, शेवटी ह्यांचं ऐकून लय तुम्ही वेगळे राहिले, तर तुमच्या मनानं तुम्ही असे विभक्त होणार आहेत का? जमणार आहे का तुम्हाला एकमेकापासून बाजूला राहणं?
नाही.
मी जर म्हणलं असतं तर मग मी का सोडलं असतं? ह्यांना म्हणलं असतं त्यांच्याकडे पैसे कशाला पाठवता?
अरे ह्या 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 बाईने सुद्धा कधी विचार नाही केला. चुकून कधी म्हणली ना अहो इथं राहू द्या काही, तर हा तुझा भाऊ सांगा तू गपर, माझा मोठा भाऊ झाल्यावर माझ्यासाठी काही बी करन, आणि त्याच्यासाठी ही त्याच्या पुढं
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय का आम्ही आमचं तिकडलं सगळं सोडून इकडे यायचं?
येऊच नका. तुम्हाला काय पाहिजे ते मागत राहा, सगळं त्यांनी दिलंय आतापर्यंत आणि इथून पुढे बी देईन.
ठीक.
तिला काय सांगता, तिला काय माहिती आहे इथल्या गोष्टी? ती कधी इथं राहिली का जास्त? लग्न झाल्यापासून ते जास्त करून आमच्या सोबत नव्हतेच. कधी इकडे फिरायला जा, कधी तिकडे फिरायला जा.
आणि ऐक,
पण आम्ही तिला काय म्हणलोय का कधी? कुठं फिरायला जा, कुठं काय कर, इकडून पैसा देतो आम्ही, गहू ज्वारी देतो, सगळं आहे ना इथून, धान्य धुन्य सगळं इथून नेतात ते.
ह्यांच्या लग्नात सगळं सोनं नाणं आम्हीच केलंय. ह्याच्या शिक्षणाला सीआयटीचे ते पेपर होता, फीस भरायची होती, तिनं स्वतःच्या
केलंय केलंय.
मग
कानातले मोडलेत.
मग तुम्ही आता सगळं काढणार आहेत का बाहेर?
काढायचा विषय नाही, हे तुझ्या डोक्यात प्रकाश पडण्यासाठी चाललंय बाई सगळं.
नाही आबा, आलंय माझ्या लक्षात आता. आज दादा म्हणाल तसं आपलं होईल आता तिथनं पुढं.
तुला काय माहिती नाही.
फक्त तुझ्या समाधानासाठी तो वेगळं घेऊ राहिलाय, नाही तर तो राहू शकत नाही भावाशिवाय आणि त्याच्या भाऊजाशिवाय. आई इतकं प्रेम केलं त्याच्यावर ह्या बाईनं, माहितीये?
खरंय.
स्वतःच्या लेकरावर जेवढं प्रेम केलं ना तेवढंच दिरावर प्रेम केलंय, म्हणून तो एवढा मोठा झालाय. का तोडते त्यांना?
तिला समाधान भेटत असेल तोडून.
तसं काही नाहीये, समाधान वगैरे तसं काही नाही.
मग समजून घे बाळा, अरे हे सख्खे भाऊ आहे, ते एकमेकाशिवाय नाही राहू शकत. मस्त गुन्ह्या गोविंदानं राहा, शेती करा, शेतातलं उत्पन्न येते, तुम्ही बी नेताय, त्याला एखादं घर बांधून द्या ना, कोर सापरात राहायचे त्यांनी. चालतंय, राहा सुखानं राहा.
हम्म.
कशाला भांडतात? भांडायचा विषयच कुठं रे? तू पुण्याला ते इथं, मग तुला काय लागल्यावर थोरल्या बहिणीसारखं म्हणायचं, ताई मला हे दे, ताई मला ते दे. आतापर्यंत कधी नाही म्हणली?
नाही, कशालाच नाही म्हंटल नाही त्या.
तर मग चला, तुमच्या चूक लक्षात आली ना?
आलं.
हो आली.
अजिबात वेगळं होऊ नका. एकत्रित कुटुंबात प्रगती तुमची, वेगळं झाल्यावर नाही.
माफ करा जाऊ बाई, माफ करा, परत नाही बोलणार असं काही.
तर लहान आहे, समजून घे तिला.
मी काहीच म्हणत नाही तिला कधी.
चला, मस्त बहिणी बहिणीसारखं राहा ना.
आणि तसंही तुमच्या आनंदातच माझा आनंद आहे. तसे तुम्हाला राहायचंच असेल तर मी काहीच नाही बोलू शकत नाही का?
अरे बस, तुम्हाला
बरोबर, तुझ्या लक्षात आलं हे खूप झालं.
पण एक आहे, सकाळी उठलं की 7 वाजता दोघांनी भांडायचं नाही, नाही तर आमच्या झोपा मोडताल.
समजलं?
<laughs> नाही नाही, तसं काही नाही
नाही भांडणार,
हा
होणार.
नाही भांडणार. चला, तिचं थोडस तर राहतात नवीन पोरीला.
हा.
थोडंफार होतच असत ना.
हा, थोडंफार होत्या, पण फार मारामारी करू नका तुम्ही.
कधी मारामाऱ्या केल्यात आम्ही?
मस्त.
तुम्ही एक काही पण
हा, ओके ओके, डन.
ओके आता चला, आता चहा पाणी पाचताल काय आम्हाला?
बा.
झाली तर तुमची पण सुटका झाली.
हो आबा, आपल्याला घ्या की एक गाय.
हा ए, एक काम करता का, एखादं पिल्लू देतो का आम्हाला?
मला चहा नाही येत करता.
आम्हाला घ्या की.
सांभाळशील का त्याला?
हा मग.
खायला घालशील का?
ह्यांना काय लावायचंय काय तेव्हा?
<laughs>
येडा घेऊन जावा घरी.
ए चला आबा घरी चला.
आता ते मला आणायला लावेन. चला चहा पाजा.
यांचं काय
मला चहा नाही येत
येडं
ऐकू नका तुम्ही,
करता.
म्हणतो का मला?
नाही तर सगळं तोडून टाका.
मोठे जाऊबाई करतील चहा.
चला.
मला शिकवता ना तुम्ही चहा करायला? हा.
हा, ती एवढी मोठी चहापत्ती टाकू नका चहा.
कुठे गेला तुम्ही? चला चला, शिकवा मला.
हे असं आहे.
त्याची जायची.